डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण झाला, त्यावेळेस हे महापरिनिर्वाण झाला ही बातमी अशी वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे जवळचे कार्यकर्ते होते, जेवढे काही खंदे समर्थक होते, ते असे जो रस्ता भेटेल त्या त्या वाटेने ते या दादरच्या दिशेने येत होते. आणि त्यातीलच एक आमच्यासारखा एक सैनिक, तो पण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणासाठी आणि डोलीसाठी हात लावण्यासाठी इच्छुक असतो आणि तो त्या या गीताच्या माध्यमातून काय बोलतो तर ऐका. बहुत दुरून मी आलो, बहुत दुरून मी आलो, मला जाऊ द्या. बहुत दुरून मी आलो, मला जाऊ द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. हो, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. बहुत दुरून मी आलो, मला जाऊ द्या. बहुत दुरून मी आलो, मला जाऊ द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. ऐकून वार्ता ऐकून वार्ता काळीज फाटले, काळीज फाटले. धरणीवर पडलो मी, कुणी कान झाकले, कुणी कान झाकले. रस्ता उरकत नाही, रस्ता उरकत नाही, मला जाऊ द्या. रस्ता उरकत नाही, मला जाऊ द्या. डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. हो, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. बघतो मी प्रत्येकाचा उदासीन चेहरा, बघतो मी प्रत्येकाचा उदासीन चेहरा.
रडते ही मुंबापुरी, रडते हा दर्या, रडते ही मुंबापुरी, रडत हा दर्या, त्या डोलीस हात मला लावू द्या, त्या डोलीस हात मला लावू द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या, ओ डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. नको करू सूर्यकांता निष्ठुर भेद. या गीताचे कवी आचार्य सूर्यकांतजी भगत यांचे हे गीत. तर नको करू सूर्यकांता निष्ठुर भेद, जवळच आलो नको पेटवूर प्रेत, जवळच आलो नको पेटवूर प्रेत, मला शेवटची, मला शेवटची श्रद्धांजली वाहू द्या, मला शेवटची श्रद्धांजली वाहू द्या, डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या, ओ डोली बाबाची माझ्या मला पाहू द्या. जय भीम.
साधू, साधू, साधू. मस्त एकदम. लय मस्त गीत भारी घातलं.
त्यांचे फेसबुकवर 1 लाखाच्या वर.